A I Air India एकशे एकाहत्तर जे विमान एअर इंडिया सात आठ सात म्हणजे ड्रीम लायनर दोन हजार नऊला तयार करण्यात आलेलं. आत्तापर्यंत याचा कुठलाही अपघात झालेला नाही. मुख्य गोष्ट ही लक्षात घ्या, हे जे विमान आहे हे ahmedabad या ठिकाणाहून लंडन या ठिकाणी जाणार होतं. यामध्ये काहींना मायबापाला भेटायचं होतं, काहीला या ठिकाणचा सर्व उद्योगधंदा बंद करून त्या ठिकाणी नवीन स्टार्टअप करायचं होतं. काही बायका होत्या ज्या या ठिकाणी काम करत होत्या, इथला व्यवसाय संपून नवऱ्याला भेटायसाठी निघाल्या होत्या. काही परिपूर्ण फॅमिली होती जे सर्व या ठिकाणचं गुंडाळून नवीन त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करायचा म्हणून तिकडे जाणार होते. काही जण आपल्या बापाला भेटायला, कोणी आपल्या बायकोला भेटायला, काही लेकरं मायबापांना भेटायला जात होते, पण होत्याचं नव्हतं झालं आणि एका मिनिटात दोनशे पासष्ट जण या ठिकाणी निष्पाप बळी ठरले. मुख्य घटना आहे की लंडनला जाणारं हे विमान, पण या विमानामध्ये कामगिरी करणारे कर्मचारी असतील, त्या ठिकाणी कॅप्टन असतील, तर या अगोदर बाबा विमान निघत असताना विमानात लोकं बसतात तेव्हा आपण ए सी चालू करतो, इंजिन चालू करतो, त्यावेळेस कदाचित याचं इंजिन चेक करणं, याच्यामध्ये काही बिघाड आहे का याची तपासणी करणं काळाची गरज होती. एखादी घटना घडली त्याच्यानंतर शोक व्यक्त करणे, त्यानंतर रडणे आहे ना, कुठली मदत जाहीर करणे, यापेक्षा ती होण्या अगोदर जर तिची काळजी घेतली तर नक्कीच काही गोष्टी आपल्याला टाळता येतात. पण इथं प्रॉब्लेम काय, आपल्या देशामध्ये साप निघून गेला की काठ्या आणणारे भरपूर जण आहेत आणि म्हणून त्याच काळात जर हे जर कदाचित केलं असतं बाबा, तर या ठिकाणी पहा, हे खराब मेंटेनन्स असेल तर उडण्याची परमिशन दिली कोण, त्यानंतर मेडे कॉल, हा कॉल आल्यावर पन्नास साठ सेकंदामध्ये आपण आपल्या गाडीचा निर्णय घेऊ शकत नाही, एखादा ब्रेक पटकन मारू शकत नाहीत. तर एवढ्या स्पीडने येणारं विमान आहे, त्या पन्नास साठ सेकंदामधले कुठली कुठली यंत्रणा कोणता निर्णय घेईल, त्या यंत्रणेपर्यंत पोहोचेल का आणि त्याच्यातून साध्य काय होईल, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. मग तत्पूर्वी या अगोदर आपल्या भारताला असा झटका बसला होता की बाबा सौदी एअरलाईन्स आणि कझाकिस्तान एअरलाईन्स या दोन विमानांचा जो काही समोरासमोर धडक झाली, त्यामध्ये आपण पाहिलं असेल बाबा चरकी दादरी दिल्लीजवळ आपले तीनशे एकोणपन्नास नाहक सामान्य नागरिक मरण पावले होते. त्यावेळेस देखील आपण जागरूक होणं गरजेचं आहे. जसं सव्वीस अकरा दोन हजार आठला आपल्या इथं दहशतवादी आले, हल्ला केला, दोनशे अडुसष्ट लोक मारले. पण हेच जर आपण बाबा त्या ठिकाणी समुद्रमार्ग असतील, भूसीमा असतील, ह्या चोख बंदोबस्तात ठेवल्या, परकीय लोकांचे बरोबर डॉक्युमेंट पाहिले, तो कस काय येतो, तो इथं कोणाचा थारा घेतो, याचा शोध घेतला तर येणाऱ्या काळात देखील आपल्या देशात आतंकवादी हल्ले होणार नाहीत. पण होतंय काय माहिती आहे का, आपला कुठतरी कारभार देखील भोंगळा होतं, हे देखील आपल्याला मान्य करावं लागेल. यामध्ये काय माहिती आहे का की मरणारे नाहक मेले, कळलं का, नाहक का मेले, तर ही घटना पहा. हे विमान आहे, हे विमान एका मेडिकल कॉलेजवर पडले.
ज्या ठिकाणी विद्यार्थी शिकतात त्याच्यामध्ये त्याच्यातले तर सर्वच मरण पावले, पण इथं दहा बारा डॉक्टर देखील मृत्यू पावलेत. म्हणजे साधीसुधी घटना नाही आहे. यामध्ये पहा, आता हे बचाव कार्य आहे. त्या विमानानं स्फोट घेतल्याच्या नंतर ज्या इमारतीवर हे विमान पडले त्या इमारतीची ही अनास्था झालेली आहे. म्हणजे हे साधीसुधी घटना नाही आहे. आणि यामध्ये पहा, गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांची गाडीचा लकी नंबर होता बारा सहा असं ते म्हणायचे, पण तोच लकी नंबर त्यांच्यासाठी अनलकी ठरला. जी घटना घडली ती देखील बारा तारखेला घडली, सहाव्या महिन्यात घडली आणि त्याच्यामध्ये त्यांचा देखील बळी गेला. त्यानंतर काहींना फॅमिली घेऊन त्या ठिकाणी स्टार्टअप करायचं होतं, काहीला मायबापाला भेटायचं होतं, कोणाला बायकोला भेटायचं होतं, कोणाला नवऱ्याला भेटायचं होतं, कोणी मित्र या नात्याने भेटायला चालले होते, है ना. त्यानंतर आपण पाहिलं असेल तुट तटकरे साहेब यांचा भासा यांची पत्नी देखील या विमान अपघातामध्ये बळी पडलेली आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं की ही फॅमिली आहे, हे लहान लहान गोंडस लेकर आहेत. मग देव आहे तर देवाने असं का घडवलं हा एक फार मोठा प्रश्न आहे, है ना. मग विनंती करतो किंवा मरण आपल्या हातात नाही. आज आपण ज्याच्या बाजूला बसलो उद्या बसतोल का नाही याची गॅरंटी नाही. आज आपण ज्याला भेटलोत उद्या आपली भेट होईल का नाही होईल का नाही यात गॅरंटी नाही. ज्याला आज आपण फोनवर बोललोत उद्या आपला फोन लागल का नाही याला गॅरंटी नाही. म्हणून एकच आहे, चेहऱ्यावर स्माईल ठेवा, लोकांच्या दुःखाला स्वतःचं दुःख समजा, लोकांच्या सुखामध्ये आनंद व्यक्त करायचं शिका. विनंती एकच आहे, आपण काढलेली सेल्फी न जाने आखरी होगी. विनंती एकच आहे, इतरांसोबत प्रेमाने जगा. पन्नास साठ वर्षाचा आयुष्य आहे, चाळीस ते पन्नासच्या दरम्यान अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून लय प्रमाणापेक्षा शरीराला ताण देऊन अतिरिक्त पैसा कमवण्यापेक्षा समाधानी कसं वागता येईल हे देखील लक्षात ठेवा. आणि लोकांच्या सुखामध्ये जर तुम्ही सुख शोधण्याचा प्रयत्न केला तर समाधानाची हीच खरी व्याख्या आहे. मी लोकांना किती मदत केली याच्यापेक्षा लोकांनी म्हणजे लोकांना मी मी मला लोकांनी किती मदत केली याच्यापेक्षा मी लोकांना किती मदत केली ही जर आकडेवारी वाढली ना तर तुमच्या जीवनात समाधानाची व्याख्या चालू होते. मग विनंती एकच आहे की ही घटना घडली बाबा, या घटनेमध्ये सुमित समरवाल हे कॅप्टन होते. वैशिष्ट्य आठ हजार दोनशे तास विमान चालवण्याचा त्यांना अनुभव आहे, ते उत्कृष्ट प्रशिक्षक होते. पण वेळ आला, काळ आला, कोणीच रोखू शकत नाही. आणि एखाद्याचं किती नसीब असते की एकमेव वाचलेला सीट नंबर इलेवन ए ज्याच्यामध्ये विश्वास कुमार रमेश ज्याच्या मुलाखती टी व्हीवर चालू आहेत तो याच्यातून एक वाचलाय. आणि देव तारी त्याला कोण मारी, तुमची वेळ आली पण काळ आला नव्हता. अशी एक भूमी चव्हाण जिची पाच सात मिनिटं अगोदर ही जे फ्लाईट आहे ती मिस होते आणि त्याच्यातून ती वाचते. मग विनंती एक आहे किंवा या ठिकाणी जवळपास दोनशे पासष्ट नाहक भारतातले एक सामान्य नागरिक, काही डॉक्टर होते, काही उद्योगपती होते, काही शेतकरी होते, काही ज्याला म्हणतो आपण हाऊसवाईफ बायका होत्या, लहान लहान चिमुकली लेकरं होते, ते देखील या विमानात मरण पावले. हसणारा एक चेहरा आहे, शेवटचा सेल्फी आहे, तो सेल्फी त्यांचा शेवटचा ठरला. त्याच्यातलं कोणीतरी एक वाचलं असतं तर घराचं नाव राहिलं असतं, पण बॅड लक आहे, शेवटी त्यानं ठरवलं काहीच करता येत नाही. आणि जिथं येणाऱ्या काळात जसं सतरा दिवसामध्ये तुम्ही पाच लोकांना भारतरत्न दिला, पण महाराष्ट्राच्या भारताच्या कानाकोपऱ्यात सध्या जर विचारलं किंवा नुकतंच दोन हजार वीसच्या नंतर म्हणा किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर असा कोणता व्यक्ती आहे की ज्याला भारतरत्न द्यावा, तर भारतरत्न म्हणून ज्या नाव व्यक्तीचं नाव समोर येईल ते आदर्श नाव आहे रतन टाटा. आणि या टाटा समूहानं जो व्यक्ती मरण पावलाय त्या प्रत्येक व्यक्तीला एक कोटी रोख रक्कम देण्याची कबुली केलेली आहे. जिथं संकट तिथं टाटा या देशाच्या मदतीला सदैव उभं राहतो, हेच उत्तरदायित्व पुन्हा त्यांनी दाखवून दिले. टाटांच्या या कामगिरीला, टाटाच्या या समूहाला हृदयापासून सॅल्यूट. जी दोनशे पासष्ट लोक मृत्यू पावलेत त्यामध्ये एक वडील होता जो रिक्षा चालवून आपल्या लेकीला शिकवलं, ती देखील लेक यामध्ये मृत्यू पावली. महाराष्ट्रीयन सहा लोक याच्यामध्ये मृत्यू पावले. गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी या ठिकाणी मृत्यू पावले आणि याच्या अगोदर देखील तीनशे एकोणपन्नासचा झटका बसून हा भारताला लाभलेला फार मोठा दुसऱ्या क्रमांकाचा वैमानिक अपघात आहे, ज्यामध्ये दोनशे पासष्ट लोक जवळपास मृत्यू पावलेत. या मृत्यू पावलेल्या प्रत्येक व्यक्तीला हृदयाच्या तळापासून भावपूर्ण श्रद्धांजली. काळजी घ्या आपली, आपल्या परिवाराची, गोड राहा इतरांसोबत, स्वतःसोबत. धन्यवाद.